श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन gurudevdatta. gurucharitra पाचवा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी अवतार झाला मानुषी भक्तजन तारावया. एक भक्ता नामधारका अंबरीशा कारणे विष्णू देखा अंगकारिले अवतार एका मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्राह्मण क्षेत्र कर्मी. दशरथाचे कुळी जन्म प्रख्यात अवतार श्रीराम राजा होऊनी मागुती जन्म गवळिया घरी गुरे राखे. वस्त्रे फेडूनी झाला नग्न बौद्ध रूपी झाला आपण होऊनी कलंकी अवतार जाण तुरुंगारूढ काया आवडी. नाना प्रकार नाना वेश अवतार धरी ऋषिकेश तारावया भक्तजनांस दुष्ट हनन करावया. द्वापाराती झाला कली अज्ञान लोक ब्राह्मण कुळी आचारहीन होऊनी प्रबळी वर्तती महिमा कलियुगी. भक्तजन तारणार्थ अवतार धरी श्री गुरुनाथ सगरा कारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी. तैसे एक विप्रवनिता आराधी श्री विष्णू दत्ता तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पिठापूर पूर्व देशी होता ब्राह्मण उत्तम वंशी आपस्तंभ शाखेसी नाम आपळ राजा जाण. तयाची भार्या सुमता असे आचार पतिव्रता अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे. ऐसे असता वर्तमानी पती सेवा एकमनी अतिथी पूजा सगुणी निरंतर करीत असे. वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी श्राद्ध होते अमावस्येसी विप्रा घरी ते दैका. न जेविता ब्राह्मण घरी दत्ता भिक्षा घाली ते नारी दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तये वेळी. त्रयमूर्तीचे रूप घेऊन स्वरूप दाविले अतिगहनी पतिव्रता धावनी चरणी नमस्कारी मनोभावे. दत्तात्रेय म्हणे तियसी माग माते इच्छेसी जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणतसे. ऐकोनी स्वामींचे वचन विप्रवनिता करी चिंतन विनवितसे करद्वय जोडून नाना परिस्तवनिया. म्हणे जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता माझे मनी असे जे आर्ता पुरवावी ते देवराय. तू कृपाळू सर्वाभूती वेदपुराणे वाखाणीती केवी वर्णावी तुझी कीर्ती भक्त वत्सला कृपानिधी. मिथ्या नोये तुझा बोल जे का ध्रुवासी दिधले पद अढळ बिभीषणासी लंकास्थळ देऊनी राज्य समर्पिले. भक्तजना तू आधार तया लागी धरिसी अवतार ब्रीद असे चराचर 14 भुवना माझारी. आता माते वरदेसी वासना असे माझे मानसी न व्हावे अन्यथा बोलासी कृपानिधी देवराया. माझे मनीची वासना पुरवावी जगज्जीवना अनाथ रक्षका नारायणा म्हणून चरणा लागत असे. ऐकोन तियेचे करुणावचन संतोषला त्रयमूर्ती आपण कर धरिला आश्वासन सांगा जननी म्हणत असे. तो बोलली पतिव्रता स्वामी जे निरोपिले आता जननी नाम मज ठेविता करा निर्धार याच बोला. मज पुत्र झाले बहुत नव्हेत स्थिर उपजत मृत जे वाचले आता असत अक्षहीन पादहीन.
योग्य झाले नाही कोणी, काय करावे मूर्ख प्राणी, असो नसती येणे गुणी, पुत्रा विन काय जन्म. व्हावा पुत्र मज ऐसा ज्ञानवंत पुराण पुरुषा, जगदवंदे वेद सदृशा तुम्हा सारिका दातारा. ऐकोनी तियेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण पुढे असे कार्य कारण दीक्षार्थ भक्तजनासी. तापसी म्हणे तियसी पुत्र होईल परियसी, उद्धरील तुझे वंशासी ख्यातिवंत कलियुगी. असावे तुम्ही त्याचे बोली, येही सहवी न राहे तुम्हा जवळी, ज्ञानमार्गी अतुर्बळी तुमचे दैन्य हरिल. इतुके सांगोनी तापसी अदृश्य झाला परियसी, विस्मय करीत असे मानसी विप्रवनिता तये वेळी. विस्मय करोनी मनात पतीसी सांगे वृत्तांत, दोघे हर्षे निर्भर होत म्हणती दत्तात्रेय होईल. माध्यान्ह समय अतिथी काळी दत्त येताती तये वेळी, विमुख न होता तये काळी भिक्षा मात्र घालिजे. दत्तात्रेयाचे स्थान माहूर करवीर क्षेत्र खून तयाचा वास सदा जान पांचाळेश्वर नगरात. नाना वेश भिक्षुक रूप दत्तात्रेय येती साक्षेप न पुसता मज निरोप भिक्षा घाली म्हणतसे. विप्रस्त्री म्हणे पतीसी आजी अवज्ञा केली तुम्हासी, ब्राह्मण न जेवता आपण त्यासी भिक्षा घातली म्हणतसे. ऐकोनी सतीच्या बोला विप्रमनी संतोषला, म्हणे पतिव्रते लाभ झाला पितर माझे तृप्त झाले. करावे कर्म पितराच्या नामी समर्पावे विष्णुसी आम्हा साक्षात्कारे येऊनी स्वामी भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त निर्धारे झाले स्वर्गस्थ, साक्षात विष्णू भेटले दत्त त्रयमूर्ती अवतार. धन्य तुझी माता पिता जेवर लाधलीस मुख्य आता, पुत्र होईल निभ्रांता न धरी चिंता मानसी. हर्षे निर्भर होऊनी राहिली दोघे निश्चित मनी, होती जाहली गर्भिणी विप्रसी परियसा. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत झाली शुभदिनी, विप्रे स्नान करुनी केले जातक कर्म तये वेळी. मिळोनी समस्त विप्रकुळी जातक वर्तविती तये वेळी, म्हणती तपस्वी होईल बळी दीक्षा करता जगद्गुरु. ऐकोनी म्हणती माता पिता हो का आमचा कुळ उद्धारिता, आम्हा वरदी दिला दत्ता म्हणून ठेवती तया नाव. श्रीपाद म्हणून या कारण नाम ठेवी तो ब्राह्मण अवतार केला त्रयमूर्ती आपण भक्तजन तारावया. वर्तत असता त्याचे घरी झाली 7 वर्षे पुरी, मौजी बदन जे अवसरी करिता झाला द्विजोत्तम. बांधिता मौजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी, मीमांसा तर्क अतिविस्तारी म्हणू लागला तये वेळी. ऐकोनी समस्त नगर लोक विस्मय करीती सकळीक होईल अवतार कारणीक म्हणून बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायचित्त समस्तांसी आपण बोलत, वेदांत भाष्य वेदार्थ सांगत असे द्विजवरासी. वर्तता ऐसी तयासी झाली वर्षे षोडशी, विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता अवधारा. विचार करीती पुत्रासवे बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे ऐका भावे माझी वांछा सांगेन, कराल विवाह माझा तुम्ही सांगो ऐका विचार आम्ही. वैराग्य स्त्री संगे असेन मी काम्य आमुचे तिये जवळी. ते स्त्रिये वाचुनी अनेक नारी समस्त जाना मातेसरी, जरी आणाल ते सुंदरी वरीन म्हणे तये वेळी. आपण तापसी ब्रह्मचारी योग स्त्रिये वाचुनी नारी, बोल धरा निर्धारी श्री वल्लभ नाम तुझे.
श्रीपाद श्री वल्लभ नाम ऐसे झाले त्रिमूर्ती कैसे पीत याते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. ऐकोनी पुत्राचे वचन आठविले पूर्व सूचन भिक्षुक सांगितले जे खून सत्य झाली म्हणतसे. आताच या बोलासी मोडा घाली ती परियसी विघ्न होईल त्वरितेसी म्हणून विचारिता तये न म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तापसी जैसे याचे वसी मानसी तैसे करावे म्हणती दोघे. निश्चय करुनी आपुले मनी पुत्राभिमुख जनक जननी होती आशा आम्हा लागुनी प्रतिपाळीसी म्हणून या. ऐशी मनी व्याकुळीत डोळा निगती अश्रुपात माता पडली मूर्छागत पुत्र स्नेही करोनिया. देखोनी मातेचे दुःख संबोधित परमपुरुष उठून स्वहस्ते देख अश्रुपात पुशितसे. न करी चिंता अहो माते जे मागसी ते देईन तुते दृढ करुनी चित्ता ते रहा सुखे म्हणतसे. बारे तुझ कारिता आपण दुःख विसरले संपूर्ण राक्षसी आम्हा वृद्धा लागून दैन्या वेगळे करोनी. पुत्र असती आपण दोन पाय पांगुळ अक्षहीन त्या ते पोशील आता कोण आम्हा कवन रक्षिल. ऐकोनी जननीचे वचन अवलोकी अमृत दृष्टी करुण पुत्र दोघेही झाले सगुण आली दृष्टी चरणाधिक. वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती तत्क्षण दोघे येऊन धरती चरण कृतार्थ झालो म्हणून या. आश्वासून तया वेळी दिदलावर तत्काळी पुत्र पौत्री नांदा प्रबळी स्त्रिया युक्त सनातन. सेवा करा जनक जननी पावा सुख महाज्ञानी इह सख्य पावनी व्हाल मुक्त हे निश्चय. ऐसे बोलुनी तयासी संबोधितसे मातेसी पाहोनी या दोघा पुत्रांसी राहता सुख पावल. पुत्र दोघे शतायुषी निश्चय धरी ओ मानसी कन्या पुत्र होतील यांसी तुम्ही नेत्रे देखाल. अखंड लक्ष्मी यांचे घरी यांचे वंश परंपरी कीर्तिवंत सचराचरी संपन्न होती वेदशास्त्री. आमची अवज्ञा न करिता निरोप द्यावा आम्हा त्वरिता जाणे असे उत्तर पंथा दीक्षा द्यावया साधूजना. सांगोनी माता पित्यासी अदृश्य झाला परियसी पावला त्वरित पुरी काशी गुप्तरूपे होता तिथे. निघाला तेथून बद्री विना भेटी घेऊन नारायणा अवतारसे आपणा कार्यकारण मनुष्य देही. दीक्षा करावया भक्तजना तीर्थे हिंडणे आपण मनोवेगे मार्गक्रमणा आले तीर्थ गोकर्णासी. ऐकोनी सिद्ध मुनींचे वचन विनवी नामधारक आपण ते परिसा श्रोते जन म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतर श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे दत्तात्रेयावतार कथनम नाम पंचमेध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.